हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आणि व्हिडिओची सुरुवातच तुम्ही बघितली असेल, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ नक्की कोणत्या बाबतीत आहे. तर हा व्हिडिओ असणार आहे गौराईची सजावट आणि गौराईची मांडणी. म्हणजेच पूर्ण विधी मी सांगणार नाही आहे या व्हिडिओमध्ये, पण गौराईला साडी कशी नेसवावी किंवा आपण तिची मांडणी कशी करू शकतो हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. सो तुम्ही बघू शकता मी आधी साडी म्हणजे प्रॉपर ड्रेपिंग करून घेत आहे. म्हणजेच मी नेसवत नाही आहे, बट प्रॉपरली तिला सेट करून घेते. तुम्हालाही अशाच प्रकारे सेट करून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या साड्या वापरू शकता, जसं की डिझायनर साड्या, त्यानंतर काटापदराच्या साड्या. तुम्ही नेटच्या साड्या नाही वापरल्या तर चालतील, because कधीकधी आपल्याला पिन वगैरे लावावे लागतात, त्यामुळे नेटची साडी फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा बसणाऱ्या आणि हलक्या वजनाच्या वापरल्या तरीही चालतात किंवा हेवी डिझायनर साड्याही आरामात बसून जातात, कारण त्यांच्या पदराला प्रॉपर डिझाईन असते, तर ती डिझाईन प्रॉपरली आपल्याला गौराईच्या साडीवर येऊन जाते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मी नक्की कोणत्या प्रकारे इकडे साडी लावून घेत आहे आणि प्रॉपर पिनअप करून घेत आहे. सेम तुम्हाला ही स्टेप फॉलो करायची आहे. सगळ्यांकडे खूप वेगवेगळ्या प्रकारे इकडे सजावट केली जाते. गणपती असल्यामुळे सर्वांनाच माहिती आहे की सातव्या दिवशी जे गणपती जातात, म्हणजे जे 7 दिवसाचे गणपती असतात, त्यांच्याबरोबर गौरींचे देखील विसर्जन होते. भरपूर लोकांकडे गौराईची सजावट करण्यासाठी बाहेरून डेकोरेशनवाले बोलवले जातात किंवा साडी ड्रेपिंगवाले बोलवले जातात. तर आपण घरच्या घरी अशा प्रकारे गौराईला साडी नेसवू शकतो. तुम्ही बघू शकता मी दाखवते आहे त्याप्रमाणे तुम्ही स्टेप फॉलो करून घरच्या घरी गौराईला साडी नेसवू शकता आणि गौराईचे डेकोरेशन करू शकता. लास्ट रिझल्ट तुम्हाला दिसेलच आणि तो रिझल्ट एवढा छान आहे की सगळेच जण विचारतील की हे डेकोरेशन कुठून केलेलं आहे किंवा ही साडी ड्रेपिंग कुठून केलेली आहे गौराईला. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल.
आणि काही ठिकाणी किंवा काही लोकांना गौराईचे हात वगैरे असं प्रॉपर बनवता येत नाही किंवा ते शक्य नसतं किंवा टाईम नसतो ते बनवण्यासाठी. तर आपण अशा प्रकारे एक अशी काठी लावून, मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच, तर ती तशी काठी लावून तुम्ही गौराईचे हात असे दाखवू शकता. त्यामुळे गौराई समोरच आहे असा भास होतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यावर एक कळशी ठेवलेली आहे. तुम्ही तांब्याचीही ठेवू शकता किंवा स्टीलची देखील ठेवू शकता. आणि त्यानंतर ही साडी अशा प्रकारे मी आतमध्ये ड्रेप करून घेतलेली आहे. त्यानंतर मी तांब्या घेतलेला आहे, कलश घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी आणि तुमच्या आवश्यक पूजेच्या वस्तू टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मी अशा प्रकारे ब्लाऊज वेअर करून घेतलेला आहे, कारण आपल्याकडे हात जसं मी मगाशी म्हटलं व्हिडिओमध्ये की हात बनवता येत नाहीत किंवा वेळ नसतो हात वगैरे बनवण्यासाठी, त्यामुळे अशा प्रकारे आपण ब्लाऊज वेअर करू शकतो आणि ते अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकतो, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्ही एकदा ब्लाऊज वेअर केल्यानंतर तिकडे तुम्ही प्रॉपरली ॲडजस्ट करू शकता, म्हणजे तांब्याला जसं मी आता केलेलं आहे. आणि प्रॉपर ब्लाऊजला हुक असतात, त्यामुळे ते व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जातं. जर एक्स्ट्रा आपल्याला गरज असेल तर आपल्याला इकडे एक पिन लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित ॲडजस्ट होईल. म्हणजे मी लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे ज्या साड्या असतात, काही काही डिझायनर साड्या असतात, त्या खूप हेवी असतात, त्यामुळे त्या पटकन घसरण्याची शक्यता असते किंवा खाली येऊ शकतात, त्यामुळे त्यांना व्यवस्थित पिन करावे लागते. सो मी अशा प्रकारे वरती नारळ लावून घेतलेला आहे, त्यानंतर पाचपत्री लावून घेतलेली आहे आणि हा सुंदर मुखवटा आहे माझ्याकडे गौराईचा, लक्ष्मीचा, तो मी इकडे लावून घेत आहे व्यवस्थित, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर मी गौराईचा साज-शृंगार इकडे करून घेत आहे. पुढील प्रमाणे तुम्ही बघू शकता, मी अशी ठुशी घातलेली आहे गौराईला. हे माझेच काही दागिने आहेत किंवा माझ्या आईचे दागिने आहेत. हे दागिने मी अशा प्रकारे घालून घेत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी असा मोत्याचा हार घालून घेतलेला आहे आणि ही इकडे माळ होती माझ्याकडे, ती मी इकडे घातलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. इकडे मला ती म्हणजे छोटी होत होती, तर मी त्यानंतर इकडे पिन लावून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की तो पिन तिकडे दिसत आहे, म्हणजे दोन्ही साईडचे पिन दिसत आहेत, पण ते थोड्या वेळाने मी तिकडे फुलं घातली का ते झाकले जातील व्यवस्थित.
आणि तुम्ही बघू शकता पुढील प्रमाणे मी वेणी घालून घेतलेली आहे आणि ते पिन मगाशी दिसत होते ते मी झाकून घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ते पिन झाकून घ्यायचे आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशी फुलांची सजावट करून घ्यायची आहे. आणि आता मी इकडे गौराईला कमरपट्टा बांधून घेत आहे. हा माझ्याकडे ऑलरेडी होता, सो मी तो बांधून घेत आहे कारण त्यामध्ये अजूनच लुक खूप छान दिसून येतो. सो तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे साज शृंगार केलेला आहे आपल्या गौराईचा आणि खूपच छान दिसत आहे. सो मी लास्ट टचअपसाठी काही ॲडजस्ट अँड ऑल सगळं करून घेतलेलं आहे आणि तो एक हार वरती घातलेला आहे आणि थोडीशी फुले लावलेली आहेत अष्टरची. तुम्ही बघू शकता. आपण असं सभोवताली देखील लावू शकतो. जेव्हा बाजूला गणपती असतो तेव्हा खूपच छान दिसते आपली गौराई. आता मी हा व्हिडिओसाठी स्थापना केली होती गौराईची, थोडीफार पूजा देखील मी करून घेतली आणि तुम्ही बघू शकता माझ्या गौराईचा लुक किती छान दिसत आहे आणि गौराई किती छान दिसत आहे. जास्त काही खर्च न करता खूप सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळेत होणारा हा लुक आहे गौराईचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आपली गौराई. तुम्ही हा व्हिडिओ बघून अशाच प्रकारे गौराईचा लुक करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा एक सुंदर फोटो माझ्या गौराईबरोबर. Thank you for watching.